CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आजनी येथे दत्त जयंती साजरी. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा कामठी तालुक्यातील आजनी येथील श्री गणपती देवस्थान परिसरात श्री दत्त जयंती निमित्त शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी जागृती आणि रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी गोपाल कलेचे आयोजन करण्यात आले होते. जागृतीमध्ये बाबूराव धंद्रे यांचे वारकरी भजन मंडळ, रमेश दवंडे यांचे नागद्वार भजन मंडळाच्या भजन मंडळींनी व प्रकाश घोडके यांच्या भजन मंडळींनी सुस्वरात भजने सादर केली. गोपालकाला निमित्त दहीहंडी हरिभक्त तुकारामजी लहाबर आणि श्रीकांत महाराज लोहेकर यांच्या उपस्थितीत माजी आमदार देवरावजी रडके यांच्या हस्ते फोडण्यात आली. यावेळी पोलीस पाटील बळवंतराव रडके, बळवंतराव नेउलकर, ज्ञानेश्वर वांढरे, उमेश भाऊ रडके, विनोद वाट, मनोहर हेटे, नामदेव हेटे, प्रशांत घोडे, विजय वांढरे, नामदेव भगत, डोमाजी पाटील, वीरेंद्र पाली, गजानन विघे, मेघा वाट, भारती वाट, गजानन घोडे, सचिन हेटे, बंडू भोयर आदी उपस्थित होते. दत्त जयंती कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सरपंच संजयजी जीव तोडे, लीलाधर दवंडे, गंगाधर हेटे, जितेंद्र पाली, गजेंद्र वाट, नामदेव दवंडे, सुरेंद्र रामटेके, राजकुमार दवंडे, रोशन दवंडे, अंकित जेवडे, शेषराव ढोक, करण उके बोंद्रे, अविनाश पारेकर, प्रियंका घोडे, ऋषिकेश भोयर, सुमित भोयर आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.